नगर परिषदेने नूतन भाजी मंडई लगतच्या पार्किंग परिसरापैकी भाजी मंडईकरिता लागणारा भाग ताब्यात घेण्यासाठी अठ्ठावीस आणि एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी पोलीस बंदोबस्तात कारवाई करण्यात येणार आहे. तसेच वाटाघाटी करण्यास तयार असल्यास पोलीस बंदोबस्त कारवाईबाबत फेरविचार करण्यात येईल अशी नोटीस विक्रम मिनिडोर चालकांना देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने विष्णू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सावरसई येथे विक्रम मिनिडोर चालक मालकांची सभा पार पडली आहे. यावेळेस रायगड चालक मालक मिनिडोर संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजयभाऊ पाटील यांनी स्थानिक विक्रम चालकांचा रोजगार हिरावून घेऊ नका अन्यथा आंदोलनात्मक भूमिका घेतली जाईल असा इशारा दिलाय. तर शहरात सुमारे आठशे विक्रम मिनिडोर चालक आहे. यातून सुमारे तीस हजार प्रवासी रोज प्रवास करत असतात. या सर्वांच्या सोयीची ती जागा आहे. केवळ आर्थिक लाभाकरता विक्रम चालकांना विस्थापित करू नका अन्यथा त्याचे परिणाम गंभीर होतील. तसेच यापुढे विक्रम स्टँडची एकही इंच जागा pen नगर परिषदेला न देण्याचा निर्धार यावेळेस करण्यात आला आहे.